मित्रांनो, हिंदूंनी एक झालं पाहिजे, किती किती सुंदर संकल्पना आहे. अगदी माझ्या मनातील संकल्पना आहे. संपूर्ण हिंदूंनी जात सोडून केवळ हिंदू म्हणून एक झालं पाहिजे. आणि मित्रांनो, हे केवळ मी म्हणत नाही, नितीन गडकरी यांनी म्हटलेलं आहे. नितीन गडकरी म्हणजे एक जबाबदार व्यक्ती आणि त्यांचं असं म्हणणं आहे की हिंदूंनी जात सोडून हिंदू म्हणून एक झालं पाहिजे, जाती व्यवस्था समाप्त झाली पाहिजे. हे RSSचं संघाचं अंतिम ध्येय आहे. मित्रांनो, देवकीनंदन ठाकूर असतील किंवा आता सनातन धर्म संसद झाली आणि त्या संसदेमध्ये सुद्धा अनेक महाराज मंडळी म्हणत होते की हिंदूंनी एक झालं पाहिजे आणि जात सोडून कोणी ब्राह्मण आहे, कोणी माळी आहे, कोणी धनगर आहे, कोणी मराठा आहे, कोणी जाट आहे, कोणी गुज्जर आहे, हे सर्व सोडून आपण सर्वांनी हिंदू म्हणून एक झालं पाहिजे. हिंदू ही आपली संस्कृती आहे, हिंदू हा आपला धर्म आहे आणि मित्रांनो, अशा या धर्माचं पालन आपण सर्वांनी केलं पाहिजे. मित्रांनो, हमेशा नितीन गडकरी असतील किंवा RSS असेल, भाजप असेल, यांच्या बाबतीत निगेटिव्ह बोलण्यापेक्षा आपण पॉझिटिव्हली सुद्धा विचार केला पाहिजे. आणि त्या अनुषंगाने जर खरंच यांची प्रामाणिक भूमिका असेल, जर खरंच नितीन गडकरी यांची प्रामाणिक भूमिका असेल, जशी खरंच या साधू मंडळीची प्रामाणिक भूमिका असेल, तर मित्रांनो, मग या जाती संपवायच्या कशा? जाती संपवण्यासाठी अगोदर कोणत्या जातीला जास्त हक्क आणि अधिकार भेटलेले आहेत आणि कोणत्या जातीवर अन्याय झालेला आहे, कोणत्या जातीकडे साधनसंपत्ती कमी आहे, कोणत्या जातीकडे वर्चस्व कमी आहे, राजसत्ता कमी आहे किंवा समाजातील त्याचं प्राबल्य कमी आहे, या सर्व गोष्टींचा अभ्यास केला पाहिजे, त्याचा डाटा तयार केला पाहिजे. आणि मित्रांनो, हे करण्यासाठी सर्वात अगोदर जातनिहाय जनगणना करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि त्यानंतर शासनाच्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये कोणत्या जातीचे किती लोक आहेत, अगोदर तो अनुशेष भरून काढला पाहिजे. आणि सध्या राहुल गांधी जे म्हणत आहेत की 90 अधिकारी देश चालवत आहेत आणि या 90मध्ये फक्त 2 ते 3 ओबीसी आहेत, 2 ते 3 दलित आहेत आणि बाकी सगळे उच्चवर्णीय आहेत. अशा पद्धतीने केवळ देवकीनंदन ठाकूर कथा करताना म्हणत असतील भक्तांना, उपस्थित जनसमुदायांना की हिंदूंनी सर्वांनी एक झालं पाहिजे, जात सोडली पाहिजे, पण उपस्थित तिथं जर दलित असेल, तो जर कथा सांगू लागला तर त्याच्या कथेला सुद्धा तोच मान भेटला पाहिजे, तोच सन्मान भेटला पाहिजे. आणि ज्यावेळेस आपल्याला जात सोडायची त्यावेळेस जात सोडून पुजारी सुद्धा नेमणं गरजेचं आहे. जो दलित हिंदू आहे त्याला सुद्धा असं वाटलं पाहिजे, धर्मामध्ये जितकं स्थान ब्राह्मणाला आहे, जितकं स्थान मराठ्याला आहे, जितकं स्थान माळ्यांना आहे, जितकं स्थान जाटांना आहे, जितकं स्थान राजपुतांना आहे, तितकंच स्थान मला सुद्धा धर्मामध्ये आहे. ही भावना त्याच्यामध्ये जागृत झाली पाहिजे. आणि केवळ भावना जागृत होऊन उपयोग नाही, तर त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी झाली पाहिजे. आणि त्यासाठी हे कथावाचक सुद्धा दलितामधले असले पाहिजेत, पुजारी सुद्धा मंदिरामध्ये दलितामधले असले पाहिजेत आणि भरपूर प्रमाणामध्ये असले पाहिजेत, ओबीसी मधले असले पाहिजेत. देशामध्ये 50% ओबीसींची संख्या आहे, म्हणजे 50% पुजारी हे ओबीसी मधले असले पाहिजेत. आणि ज्यावेळेस ही सरमिसळ होईल, आणि यानंतर मित्रांनो सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे, जर आपल्याला जात खऱ्या अर्थाने संपवायची असेल तर मित्रांनो आपल्याला बेटी व्यवहार करावा लागेल. आणि यासाठी जर संघाने पुढाकार घेतला, जर RSSने पुढाकार घेतला, जर नितीन गडकरी यांनी पुढाकार घेतला, जर नरेंद्र मोदी यांनी पुढाकार घेतला, जर ब्राह्मण वर्गाने पुढाकार घेतला तर हे अगदी सहज शक्य आहे. केवळ एका वर्षाच्या आतमध्ये आपण या जाती संपवून आपण हिंदू म्हणून एक होऊ शकतो. म्हणजे या देशाचं ध्येय धोरण ठरवण्यामध्ये 15% दलित असतील, 7% आदिवासी असतील, 50% ओबीसी असतील आणि उच्चवर्णीय त्यांच्या संख्येपेक्षा एक दोन जास्त ठेवा, काही अडचण नाही. सर्वांना समान संधी भेटेल, सर्वांना त्यांचे हक्क आणि अधिकार भेटतील. अशा पद्धतीचं हिंदुत्व हे किती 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 गोड हिंदुत्व आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, ही जी धर्माच्या देवाच्या नावाखालची जी लूट आहे, जे पाखंड आहे, जे एका कथेचे जर 9 लाख रुपये जर घेत असतील, एका कथेचे 5 लाख घेत असतील, एका कथेचे 1 लाख रुपये घेत असतील, जगद्गुरु श्री संत tukaram महाराजांसारखा साधू हिंदू धर्मामध्ये निर्माण झाला नाही. ते साधू म्हणतात, ते tukaram महाराज म्हणतात, कथा विकणे हे गोहत्या समान आहे, कथा विकणे हे मातृगमनासारखं आहे, कथा विकणे हे नरकामध्ये जाण्यासारखं आहे. म्हणजे कर्मकांडाच्या, विधिनिषेधाच्या, देवाच्या, धर्माच्या, पिंडदानाच्या, श्राद्धाच्या नावाखाली सर्वसामान्यांची, गोरगरिबांची लूट आता बंद होईल. म्हणजेच खऱ्या अर्थाने हिंदू एक होईल. आणि मित्रांनो, हे मी म्हणत नाही, tukaram महाराजांनी हे लिहून ठेवलेलं आहे आणि त्या पद्धतीचा हिंदू धर्म अस्तित्वात येणं गरजेचं आहे.
ठीक आहे, tukaram महाराजांच्या काळामध्ये ST नव्हती, बस नव्हती, फोर व्हीलर नव्हती, हेलिकॉप्टर नव्हतं, विमान नव्हतं. त्या काळामध्ये कथा जास्तीत जास्त आपल्या गावामध्ये, शेजारच्या गावामध्ये किंवा पंचक्रोशीमध्ये एवढ्यापर्यंतच जाता येत होतं. आणि त्या अनुषंगाने त्या कथेचे पैसे नाही घेतले तरी दिवसभर त्याचं शेतातील वगैरे काय काम असेल ते करून तो कथा करू शकत असेल. त्या बदल्यात जरी काही नाही घेतलं तरी भागू शकत होतं. आणि या अनुषंगाने tukaram महाराजांनी विचार मांडले. आज काळ बदललेला आहे. तुम्ही एखादी फोर व्हीलर घेऊन जर दुसऱ्या लांब गावाला प्रवास करून कथेला जर गेलात आणि त्यावेळेस त्या गाडीला मेंटेनन्स आहे, डिझेल आहे, पेट्रोल आहे आणि त्या अनुषंगाने तेवढ्या मर्यादेपर्यंत रक्कम घेतली कथाचे, कीर्तनाचे, तर काही हरकत नाही. परंतु तेवढ्याच मर्यादेपर्यंत जर 2000चं डिझेल लागत असेल तर 3000 घ्या, 3000चं डिझेल लागत असेल तर 4000 रुपये घ्या, एवढ्या मापात ते पैसे असायला हवेत. परंतु हे जे जास्त पैसे घेणारे आहेत हे मातृगमन करत आहेत, हे नरकाला जाणार आहेत, हे गोहत्या करत आहेत, हे साधू संतांनी म्हटलेलं आहे. आणि या साधू संतांच्या, हिंदूंच्या साधू संतांचा आदर केला पाहिजे. अगोदर या कथावाचकांनी केला पाहिजे. यांनी जी ही अफाट माया कमवली आहे ती गोरगरीब हिंदूंना त्यांचे संसार उभा करण्यासाठी ती वापरली पाहिजे. जी अफाट संपत्ती या साधुत्वाच्या नावाखाली या लोकांनी कमवलेली आहे, या कथेतून, कर्मकांडातून ती गोरगरीब हिंदूंना दिली पाहिजे आणि हिंदूंना श्रीमंत केलं पाहिजे, हिंदूंना आधार दिला पाहिजे, हिंदूंना उभारी दिली पाहिजे. अशा पद्धतीचं हिंदुत्व या देशामध्ये येण्यासाठी आपल्याला नितीन गडकरींना सपोर्ट करणं गरजेचं आहे, भाजपला सपोर्ट करणं गरजेचं आहे, RSSला सपोर्ट करणं गरजेचं आहे. परंतु मित्रांनो, अशा प्रकारचं हिंदुत्व हे लोक मांडतील का याचीही आपण वाट पाहू. तुमचं मत काय? रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.